नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि काष्टी बाजारातील देशी गाईचा दर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजारभाव तुम्हाला पाहायला मिळतील. पाहता मित्रांनो, हे देशी गाई आहे. अशा पद्धतीचा बाजार भरलेला आहे. मला काय सांगितले किंमत?
हिचे अठरा हजार.
फायनल काय होईल?
मागा ना तुम्हाला काय माग.
मागणी झाली का?
हा, मागतात पंधरा सोळा, पंधरा सोळा हजार.
कशी मागितली? हा, मागतात का? फोन नंबर सांगा.
आता फोनच नाही मला.
नाही होय. म्हणून अशा पद्धतीची गाई आहे आणि शेतकऱ्यांकडे फोन उपलब्ध नाही. तुम्हाला गाई खरेदी करायची असतील, काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली मालक?
हिची आडेले सांगितले वीस हजार आणि हा वीस हजार.
वीस लालीचं वीस हजार सांगितलं आणि पलीकडलीच सतरा हजार.
हा हा सतरा हजार. हा
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचा बाजार आहे आजचा.
हिचे सतरा हजार.
इथं सतरा हजार सांगितलं. फायनल काय होईल?
फायनल पंधरा हजार.
मागणी कशी झाली?
तेरा पर्यंत होती.
तेरा पर्यंत होती का?
हा, चौऱ्याण्णव बावीस बेचाळीस झिरो आठ तेरा.
फोन नंबर सांगा. हा, जर तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता. आज आपण काष्टी बाजारात आलो. किंमत
पंधरा हजार, पंधरा हजार, पंधरा द्यायची सांगितले.
फायनल काय होईल? फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव अठ्ठ्याहत्तर सत्तेचाळीस.
मित्रांनो, देशी गाई खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने येतात. पाहताय, अशा पद्धतीचे गाई खरेदी करायची असतील तर बाजारात या आणि गाई खरेदी करा. मामा, काय किंमत होईल हिची?
चाळीस हजार रुपये.
किती दिवस टाइम आहे?
तिला दोन अडीच महिने टाइम.
फायनल काय होईल हिचं?
फायनल मागच्या तर तीस बत्तीस हजार रुपये तिला.
मागतात का तीस हजाराला?
हा,
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारची गाई आहे बैलासारखी. तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर देतो.
फोन नंबर सांगा.
नंबर सांगा,
तेव्हा ही एक आहे या, ही एक.
नंबर सांगा, नंबर
ए नंबर किती सांग उरक लवकर.
सांगा.
माझा सांग ना नंबर, तुझा काय सांगतो.
मग काय सांगितलं तिचं?
कोणचीच?
चाळीस हजार सांगते.
तिथं चाळीस हजार रुपये सांग.
चाळीस हजार. फायनल काय होईल?
फायनल मागच्या तर तीसला एकोणतीसला दिला.
मित्रांनो, ही गाजरी गाई आहे, गाजरी खिल्लारमध्ये. तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
नंबर काढ घेतला.
तिचं काय सांगितलं?
तिचं वा कालवड आहे खाली तिच्या.
काय सांगितलं किंमत?
तिथं पस्तीस हजार रुपये सांगतो.
पस्तीस हजार सांगतोय.
हम्म.
मित्रांनो, पाहताय, पस्तीस हजार देशी गायची किंमत सांगितली आहे. तुम्हाला अशा गाई खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात पाहताय, खूप मोठ्या प्रमाणात गाई उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करून गाई खरेदी करू शकता.
हा, नव्वद अकरा ती का आहे? हो का? घ्या, घ्या.
हा, सांगा नंबर.
नव्वद अकरा एकवीस अडोतीस.
हा हा या असं. काय किंमत सांगितली? फायनल काय होईल?
सत्तावीस हजार अठ्ठावीस.
किती आहेत गाय आज?
एकच आहे.
एकच गाय आहे ना. मागणी कशी झाली?
मागली पंचवीस पर्यंत मागली.
मागतात का? तुम्हाला किती दिवस बाकी आहे तिला?
बाकी आज अर्धा आहे.
पण तुम्हाला अशा पद्धतीची काही खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध, कॉन्टॅक्ट करू शकता. काय किंमत सांगितली मामा?
तीस हजार रुपये सांगितले.
हा, मागणी कशी झाली?
तीस दिली आम्ही पंचवीस.
दिली का पंचवीस ला? पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे बाजार रेट आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात अशा काही उपलब्ध. मित्रांनो, काष्टी बाजारात ह्या कालवडी विक्रीला आलेल्या आहेत.
बघा वासर.
काय किमती सांगितल्या जोडीचं?
तीस हजार जोडीचे.
फोन नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद त्रेचाळीस एक्कावन्न ब्याण्णव.
मागणी झाली का?
हा, मागणी झाली वीस पर्यंत.
वीस ला मागत आहेत का दोन्ही?
हा,
मग काय अडचण आली?
काय नाही, चाललंय म्हणलं बघू आता ते आणल्यात बांधल्यात.
बर बर. जय श्रीराम मित्रांनो, आज आपण वाळकी वाळकीचे व्यापारी अलीभाई यांच्या गायी आज काष्टी बाजारात आलेल्या आहेत विक्रीला. पाहताय, अशा पद्धतीच्या गायी आपणास खरेदी करायचं असेल तर हे शंभर टक्के खात्रीचे गाय देतात. तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर आपण रेट जाणून घेऊ त्यांच्याकडून. अलीभाई, हिचं काय सांगितलं हो?
हिचे पंचेचाळीस हजार रुपये सांग.
पंचेचाळीस हजारात वेलेली गाय.
हो.
दूध किती आहे सध्या?
दूध स- साडेतीन चार लिटर एक टायमाला, सात लिटरची बोली.
हा, सात लिटरची फुल गॅरंटी.
हा.
पाहता मित्रांनो, पंचेचाळीस हजारात तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे, सात लिटर दुधाची. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. अरे भाई, हिचं काय सांगितलं?
हिचे पंचावन्न हजार रुपये सांगितले.
पाहता मित्रांनो, पंचावन्न हजारात तुम्हाला अशी मोठ्या मापाची गाय उपलब्ध आहे. साधारण दहा लिटरच्या पुढे दूध देईल गाय आणि गायला क्वालिटी आहे विशेष म्हणजे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. काय किंमत होईल तिची?
हिचे पंचावन्न सांगतो, बावन्न एक्कावन्न पर्यंत देऊ.
म्हणजे पन्नास हजारात यावर होऊ शकतो.
हो हो.
दुधाची काय क्षमता आहे?
पाच पाच लिटर, दहा दहा लिटर.
दहा लिटरची फुल गॅरंटी.
हो.
पाहता मित्रांनो, दहा लिटरची फुल गॅरंटी आहे. किती वेताची आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वेताची आहे. हिचं काय होईल?
हिचे साठ हजार रुपये सांग.
साठ हजार म्हणताय का?
हो.
या वरात बसल्या पंचावन्न पर्यंत होईल.
हो होईल.
फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्याऐंशी बेचाळीस साठ.
अजून किती आहेत टोटल
अजून इथं नाही, घरी आहेत गाई.
घरी? किती आहेत घरी?
घरी आठ नऊ आहेत.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल गिरमध्ये तर प्युअर देशीमध्ये काम करतात अलीबाई. तुम्हाला अशा गाय खरेदी करायची असतील तर त्यांचा नंबर आपण दिलाय. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता. पाहताय बाई, आज किती गाई आहेत आपल्याकडे?
बोला. आज अं, आठ गाय आठ.
आठ गाई आहे का? एक नंबरच्या गाईचं काय होईल?
हिच हिचे सांगाल पंचेचाळीस हजार आणि चाळीस ला द्यायची.
हा, पण हा, दोन नंबरची पन्नास हजार.
पन्नास हजार.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
दूध सतरा अठरा लिटर दूध देईल.
सतरा अठरा लिटर.
अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट असतात की व्यापाऱ्याकडे गायी असतात, त्यांचा सिमन काही विचारित नाही, तर तुम्ही सांगा आता सिमनचं काय आहे?
अहो काय काय असं काय खेड्यावरून सरकार दाखवून लावलं, मग ते सिमेंट सरकारीच लावलं जातं ना.
हा
काय खाजगी असतं गोठवले ते लावित भारी एबीएस वगैरे असं होतं ना, त्याच्यामुळं सर्व गाय काय गोठ्यातले नसतात.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारची माहिती आपल्याला शेतकऱ्यांनी दिलेली आहे. तीन नंबरच्या गायचं काय सांगितलं शिंगडीचं?
तीन नंबर जायचे पंचेचाळीस
पंचेचाळीस. व्यवहारात बसल्यावर दुधाची काय क्षमता?
होईन मागं पुढे. तू सतरा अठरा लिटर दूध.
किती वेताची असेल?
तिसऱ्या तिसऱ्या दाताला कवळी.
मागणी कशी झाली?
हा मागणी आहे पस्तीस सदोतीस, बाजार पाडले.
मागणी
ही साईवाले
हा ही कोण साईवाले काय सांगितलं तिचं?
इथे सांगितले पन्नास हजार.
पन्नास हजार. मित्रांनो पाहताय काळ्यामध्ये साईवाले प्युअर पन्नास हजारात तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे.
बघा
खाली काय आहे?
नाही नाही गाभण आहे अजून, येईल पलीकडची.
गाभण आहे गाय. पाहता मित्रांनो, हे साईवालचे स्पेशल व्यापारी आहेत. तुम्हाला अशा पद्धतीच्या गायी हव्या असतील तर त्यांच्याकडे उपलब्ध असतात. दर आठवड्याला दहा ते वीस गायी हे विक्री करतात. अशा पद्धतीच्या साईवाल गायी खरेदी करायच्या असतील आणि गॅरंटीच्या परिसरातील आहेत आणि आपले मित्र आहेत, त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. अं, लाल गायचं काय सांगितलं या?
लाल गाय दिली एक्कावन्न हजाराला.
दिली कशी दिली? आणि ते साईवाल
हा, ही साईवाले दिली, दोन्ही दिलेले
दोन्ही दिलेत का? काय रेटने दिल्या?
एक्कावन्नच्या भावाने दिलेले.
एकावन्न हजारांनी दिल्या. पाहता मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे. तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. भाई नंबर सांगा.
नव्वद बावीस चौऱ्याऐंशी चोवीस अडतीस.
हम्म मित्रांनो, गाय खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करू शकता.
बघा बघा बघा.
जय श्रीराम पाटील.
जय श्रीराम.
आज किती आहेत?
सतत आहेत.
आज सात आठ आहे. सुरुवातीचा दर कसा आहे?
दर आता काय नाही, मीडियम आहे दर,
मीडियम आहे का? तरी साठ सत्तर हजारापासून लाखापर्यंत.
लाखापर्यंत.
या गाईचं काय होईल पाटील?
तिथं पंच्याऐंशी हजार,
पंच्याऐंशी हजार. दुधाचं काय राहील?
वीस प्लस.
सिमन कोणतं भरलं तिला काय?
तर ती मालक गावाला गेलाय.
मालक गावाला म्हणजे शक्यतो व्यापाऱ्यांना माहितीच नसतं असा विषय.
हा हा
आणि शेतकऱ्यांच्या कमेंट असतात सिमन कोणतं भरलंय, दुधाची क्षमता काय आहे.
हा
आता दूध आपण मोजलं तरच कळेल ना क्षमता काय आहे.
हम्म
पाटील हिचं काय सांगितलं?
किती एक पंधरा
एक लाख पंधरा हजार. यावरात बसल्यावर लाखापर्यंत होईल का?
होईल ना कमी सरस. नव्वद.
नव्वद पर्यंत होईल का? डायरेक्ट पंधरा.
हा डायरेक्ट कमी, दोन तीन रुपयाने उतरलं ना.
हा हिच हिच
हा तिथं एक पाच
हिच काय होईल? एक लाख पाच हजार. फायनल काय होईल?
कमी सरस होईल,
ऐंशी हजारापर्यंत होईल, लाखाच्या आसपास होईल.
कमी सरस होईल.
मित्रांनो आजचे दर आपण पाटलांकडून जाणून घेतले. पाटील नंबर सांगा.
चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट शहात्तर तेहतीस.
तुमच्या मागच्या दोन गायी आहेत त्यांचं काय सांगितलं?
त्यांचा नव्वदचा भाव सांगितलाय,
नव्वद हजारांनी. दुधाची काय क्षमता राहील?
बावीस तेवीस बावीस तेवीस लिटर.
मित्रांनो पाटलांचा नंबर दिलाय, तुम्ही अशा पद्धतीचे गाय खरेदी करायची असेल आणि शंभर टक्के खात्रीच्या तर पाटलांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता, अशा पद्धतीचे गाई खरेदी करू शकता.
जर तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर पाटलांकडे उपलब्ध आहे. पाटलांचा नंबर आपण दिलाय स्क्रीनवर, कॉन्टॅक्ट करून अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता. सगळ्या गाई वीस लिटरच्या पुढे दूध देणाऱ्या गाई आहेत या. पाहता आणि शेतकरी खरेदीसाठी आलेले आहेत. कोणत्या गावाहून आलेत मालक? नाशिकहून आलेत का? आता मित्रांनो, नाशिकचे शेतकरी काष्टी बाजारात आलेत. पाटील, पुढल्या आठवड्यात बाजार वाढण्याची शक्यता आहे का?
हो, सरकार स्थापन झाले वाढत्यांना वाढत्यांना.
बाजार रेट वाढतील का? कितीने वाढतील बरं?
आता मला मुख्यमंत्री व्हावं लागेल एकनाथ शिंदे बरोबर.
दोन दिवसाचा मुख्यमंत्री केल्यावर किती वाढवतात तुम्ही?
दहा रुपयाने.
दहा रुपयाने रेट वाढवतात, म्हणजे शेतकऱ्यांची काळजी तुम्ही घेताय म्हणायचं.
मग मी शेतकऱ्याचीच पोर आहेत मग.